नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. 1 किलो भोपळा आणलेला आहे, म्हणजे आपण जे भोपळ घाऱ्या करतो तो भोपळा छान लाल जरत आहे, मस्त गोड आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. अगदी वेळ न लागता अशी रेसिपी बनवायची आहे. आपल्याला किसणीने किसायचं नाही किंवा सालही काढायची नाही, फक्त सुरीने तुकडे करून घ्यायचे आहेत मोठमोठे. एवढे तुकडे बाद झाले. आपल्याला अर्ध्या भोपळ्याचा करायचा आहे आणि अर्धा भोपळा ठेवून द्यायचा आहे. अर्धा भोपळा म्हणजे 1 किलो भोपळा होता, त्याच्यामधून अर्ध्या किलोचं आपण रेसिपी बनवणार आहे. आता एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात ठेवून घेतलेल्या आहेत फोडी आणि आता आपल्याला कुकर लावायचा. मला भातसुद्धा लावायचा होता, म्हणून एका डब्यात मी तांदूळ घातलेले आहे आणि एका डब्यात आपले भोपळा कापून ठेवलेला आहे मोठ्या मोठ्या तुकडे करून. आणि छान आपल्याला 3 शिट्ट्यामध्ये मऊसूत शिजून घ्यायचा आहे. काही वेळ न लागता अशी रेसिपी तयार होणार आहे. आता झालेला आहे पहा कुकर आपला आणि भोपळासुद्धा सुंदर असा शिजलेला आहे, मऊ एकदम हलव्यासारखा. मी सुरीने आपलं चमच्याने पहा टोचे मारते, पटकन जात आहेत, याचा अर्थ आपला भोपळा छान शिजलेला आहे. आता आपल्या काढून घ्यायचा आहे आणि थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि साल काढायचे आहे. मैत्रिणींनो, फक्त चमच्याने तुम्ही असं खरडा, पटकन साल निघली जाते, काहीही वेळ नाही लागत. आपण सुरीने पहिली साल काढतो, मग किसणीने किसतो, त्याकरता हे असं काही वेगळं करून पहा, झटपट होणारं, हातही दुखणार नाही आणि वेळही कमी लागणार. आता पटकन आपण काढून घ्यायचं आहे साल आणि छान मॅश करून घ्यायचं आहे चमच्यानेच. मैत्रिणी, भोपळ घाऱ्या म्हटले का किसणं आलं, कापणं आलं, पण हे असं काही न करता झटपट आपण करून घेणार आहोत. सालही पटकन निघालेली आहे आणि छान मॅशसुद्धा पटकन झालेला आहे. आता आपण गॅसवर ठेवायचं आहे आणि एक वाटीभर गूळ घालायचा आहे. आपला किस पण एक मोठी वाटी आहे, त्याच्याकरता थोडासा कमी गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असलं तर एक वाटी पूर्ण गूळ घालू शकता.
पण हा गूळ मी घातलेला आहे तो परफेक्ट मेजरमेंट आहे. अगदी मस्त अशा आपल्या भोपळघाऱ्या होणार आहेत. पण आपल्याला तळायचं नाही, वेगळ्याच पद्धतीत करायचं आहे. कोणाला जास्त तेलही चालत नाही, काही काही जणांना तर ते अशा भोपळघाऱ्या खायला कंटाळा करतात. पण आपण बिना तेलाच्या म्हणजे जास्त तेल न असणाऱ्या भोपळघाऱ्या करून पाहणार आहोत. आता वेलची आणि सुंठपूड एक चमचाभर घातलेली आहे, तीसुद्धा त्याच्यामध्ये छान हलवून घेतलेली आहे. आता एक चमचाभर तूपसुद्धा घातलेलं आहे. मैत्रिणी, तूप, वेलची पावडर हे असं घातल्यानंतर आपल्या भोपळघाऱ्या अगदी मस्त मुलायम अशा होतात आणि खायला पण मऊ लुसलुशीत लागतात. आता झालेलं आहे थोडंसं थंड, जास्त थंड झालेले नाही, असं कोमट आहे. त्याच्यात एक वाटी आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ आणि 3 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. 2 वाट्या मी घातलेलं आहे, अजूनही 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, कारण 1 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. असं पहिलं सगळं मिक्स करायचं आहे. जर लागलं पीठ तरच घालायचं आहे. पण असं सगळं मिक्स करताना असं वाटतंय आपल्याला पीठ नक्कीच लागणार आहे. चमच्याने पीठ मळलं गेलं याचा अर्थ आपल्याला पीठ लागणारच आहे अजून एक वाटीभर. मैत्रिणींनो, जास्त घट्ट करायचं नाही पीठ, नाहीतर आपल्याला भोपळघाऱ्या गोड लागत नाही आणि भोपळ्याचीही चव लागत नाही. फक्त आपण जशी पुरी करतो त्या टाईपमध्ये पुऱ्या लागतात. म्हणून आपल्याला पीठ असं जास्त घालायचं नाही प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे आपण चपातीला मळतो तसं मळायचं नाही, थोडं लूसच ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या भोपळघाऱ्या मऊ लुसलुशीत आणि छान खमंग गोड अशा लागतात. तुम्ही ह्या 4 दिवससुद्धा ठेवू शकता, इतकी भन्नाट रेसिपी होते. मैत्रिणींनो, आता आपल्या झालेलं आहे पीठ मळून ते. आता एक मी छान रुमाल घेतलेला आहे, टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे सोबतच. आता आपलं पहा पीठ कसं मऊ लुसलुशीत आहे, झटकणी थापलं जातं रुमालावरती. असं रुमालावरती थापून आपल्याला भोपळघाऱ्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला तेल कमी लागतं.
आपण वडे करतो भोपळ्याचे, भोपळ घारे म्हणजे वडे, ते तळून करतो, त्याला तेल जास्त लागतं. पण असं तुम्ही थापून रुमालावर केलं तर तेलही कमी लागेल आणि छान मऊ लुसलुशीत आपल्या भोपळघाऱ्या तयार होतात. आता झालेली आहे पहा, असे मध्ये होलही पाडायचे आहेत. मैत्रिणी, होल कशाला पाडायचे ते तुम्हाला सांगते, कारण छान पटकन शिजलंही जातं आणि खरपूस कलर येतो त्याला. आणि असं वरून तेल किंवा तूप फिरवलं तर त्या होलामध्ये गेल्यानंतर त्या पदार्थाला छान चव येते आणि कुरकुरीतपणा येतो. आता दुसरीही थापून घेणार आहे, अशाच मी सगळ्या करून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि पलटी लगेच करायची नाही, वरची बाजू जर सुकली तरच पलटी करायची आपल्याला, नाहीतर आपल्या तव्याला चिटकायची शक्यता असते. गुळाचा पदार्थ आहे, गूळ हे पटकन तव्याला चिटकतं, पण थोडंसं वरचं पीठ सुकलं आणि खालून असं करकुरीत झालं तर काहीही वेळ न लागता पलटी होते. आपल्याला खरडायला सुद्धा लागत नाही तव्याला, इतकी भन्नाट आपली भोपळ्याच्या घाऱ्या होतात मस्त. आता वरून तूप लावायचं आहे, त्याने छान स्वाद तर येतोच, पण तुम्ही ह्या 4 दिवस प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता, अशा भोपळघाऱ्या होणार आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला ह्या भोपळघाऱ्या कशा वाटल्या झटपट करायला आणि काही वेळ न लागता, हात न दुखता अशा भोपळघाऱ्या आपल्या झालेल्या आहेत. नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ह्या भोपळघाऱ्या कशा वाटल्यात. कमी तेलाच्या झटपट होणाऱ्या. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असली तर एक लाईक जरूर करत जा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा, त्यांना आवडला तर कमेंट करायला सांगा. आणि आपलं हे घरचंच चॅनल आहे असं समजून निसंकोचपणे तुम्ही मला ह्याच्यात काय बदल करायचा किंवा तुम्ही कशा करता, कुठून पाहता व्हिडिओ, हे सगळं तुम्ही नक्कीच सांगू शकता. मला आवडेल तुम्ही सांगितलेलं वाचायला किंवा ऐकायला.
पहा मैत्रिणींनो, आपल्या आता भोपळ घाल्या झालेल्या आहेत करून, खमंग आणि चटपटीत रुचकर मऊ लुसलुशीत अशा टोपलभर झालेल्या आहेत. कलर तर इतका सुंदर आलेला आहे, असं वाटते माझ्या तर तोंडाला पाणी सुटले, असं वाटतं कधी खाणार. खूप सुंदर कलर आणि तेवढ्याच छान. नक्कीच करून पहा, तुम्हालाही आवडेल. जास्त तेल न खाण्यापेक्षा असं काही करून पहा, आपल्या शरीराला हेल्दी आणि रुचकर. आता तुम्हाला जर होल नसेल पाडायचे त्याला, तर तुम्ही अशा प्लेनसुद्धा करू शकता, त्यासुद्धा तेवढ्याच छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायलाही अप्रतिम लागतात. आता मी वाढून घेतलेला आहे, सगळ्यांना देणार आहे खायला. नक्कीच करून पहा आणि एक लाईक जरूर करा, बेल बटनसुद्धा दाबा आणि मला कमेंटमध्ये जरा कळवत जा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे आपलं स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटरचं, पण मी आता तुम्हाला पहिलं तोडून दाखवते भोपळगारी आणि खाऊनही दाखवते. छान झाले आहेत. आता स्वास्थ्यम आयुर्वेदिक पंचकर्मा सेंटर, विरार वेस्ट, अगदी स्टेशनजवळ. नक्कीच भेट द्या. तुमच्या काही समस्यावरती निदान समाधान तुम्हाला नक्कीच मिळेल. तर एकदा तरी भेट द्या आणि आपलं समाधान करा. Bye bye.